बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांच्या निर्घृण हत्येनंतर राज्यभरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणाचे पडसाद राज्याच्या विधिमंडळातही उमटले. मंत्री धनंजय मुंडे यांचे जवळचे सहकारी वाल्मिक कराड यांच्यावर या प्रकरणात आरोप झालेत, तर धनंजय मुंडे यांचाही राजीनामा विरोधकांनी मागितला. या पार्श्वभूमीवर खुद्द उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष ajit pawar मस्साजोगमध्ये पोहोचले. या ठिकाणी sharad पवारांनी पीडित कुटुंबाची आधीच भेट घेतली होती. या भेटीनंतर अजित पवारांनी कारवाईबद्दल काय शब्द दिलाय तो पहा.
निर्माण होण्याची शक्यता पण नाकारता येत नाही, परंतु या सगळ्यावर फार बारकाईनं लक्ष राज्याचे मुख्यमंत्री आणि सरकारचं सगळ्यांचं आमचं आहे. मुख्यमंत्र्यांनी कालच आश्वासित केलेले सभागृहामध्ये, जे सर्वोच्च सभागृह आपल्या महाराष्ट्र राज्याचं आहे, त्या सभागृहामध्ये त्यांनी शब्द दिलेला आहे. आमच्या सगळ्यांच्या चर्चेतनं शब्द दिलेला आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याच्या दोन प्रकारच्या आम्ही चौकशा करतोय. एक, कुणाचाही दबाव येऊ नये म्हणून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या मार्फत देखील आम्ही चौकशी करतो आणि त्याच्यात कुठली शंका कुशंका राहू नये म्हणून दुसरी न्यायालयामार्फत देखील, न्यायाधीशांच्या मार्फत देखील आपण त्या ठिकाणी चौकशी करतोय. अशा पद्धतीनं चौकशी होत असताना कुठेही त्याच्यामध्ये त्रुटी राहणार नाही याबद्दलची खबरदारी ही राज्य सरकारच्याकडनं निश्चितपणे गावकऱ्यांना त्या ठिकाणी घेतली जाईल, हे मी आपल्याला सगळ्यांना आश्वासित करू इच्छितो. व्यक्तिशः माझ्या वतीनं, सरकारच्या वतीनं आणि सर्वांच्याच वतीनं जे संतोष देशमुखांचे दुःखद अशा प्रकारची घटना घडली त्यांना मी या निमित्तानं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या पत्नीवर, त्यांच्या मुलीवर, त्यांच्या मुलावर, त्यांच्या वडिलांवर, त्यांच्या आईवर, त्यांच्या बहिणीवर, त्यांच्या मेहुण्यावर, या सगळ्या कुटुंबियांच्यावर, त्यांच्या भाऊजाईवर, त्यांच्या भावावर जो काही आघात झालेला आहे त्या दुःखातनं ते सगळं सावरण्याची परमेश्वर ताकद देव, शक्ती देव अशा प्रकारची प्रार्थना ही परमेश्वराच्या.
दिवंगत संतोष देशमुख यांच्या भावाने सरकारकडून काय अपेक्षा आहेत तेही अजित पवारांना स्पष्ट शब्दात सांगितलं.
माझं सुरुवातीपासून माझ्या भावाची जी हत्या झाली ना, त्या दिवशीपासून माझं एकच मागणी आहे, जे ह्या गुन्ह्यामध्ये जे ह्याच्यामध्ये जे आरोपी आहेत त्या आरोपींना सगळ्यांना अटक करून त्यांना फाशीची शिक्षा द्या. ह्याच्या व्यतिरिक्त मी अजून दुसरा शब्द बोललो नाही. आणि तेच मी अजितदादांना पण बोललो. अजितदादांना पण सगळ्यांना सांगितलं की मी सरकारच्या वतीने इथं आलो आहे, तर कुणालाही सोडलं जाणार नाही. तर आपण एक दोन दिवस त्यांना सांगितलं मी की दोन दिवसामध्ये तुम्ही सगळे आरोपी अटक करा. जे पुढचं जे काय पवित्र आहे आपला न्याय मागायचा, मला पण आता असह्य होतं आहे, कारण आता विधी झालेत सगळे भावाचे, मला बाहेर पडता येईल थोडं. आणि मला जर न्याय भेटत नसेल तर मला कुठंतरी बाहेर जाऊन हात पसरावं लागते आणि मला भीक मागावं लागेल माझ्या न्यायाची.
असं मी बोललो. मला त्यांनी आश्वासन दिलं आहे की लवकरात लवकर सगळे आरोपी अटक अटक होतील आणि त्यांना फाशीची शिक्षा होतील, हे तर तुम्हाला सगळ्यांना समोर सांगितलं आहे, असं माझं आणि त्यांचं बोलणं झालं.
पण ज्या काही चर्चा होत्या त्याच्यामध्ये तुम्ही सकारात्मक आहात का? त्यात तुम्ही कसं आहे?
विश्वास ठेवावा लागेल ना साहेब. एक दोन एका दिवसानं काय फरक पडणार आहे? एक दिवस जर ते थांबा म्हणले तर आपण एक दिवस थांबणं आहे ना आपलं, थांबूत आपण उद्या एक दिवस, परवा निर्णय घेऊ आपला.
एकीकडे राष्ट्रवादीचा पदाधिकारी या प्रकरणात आरोपी असल्याने अजित पवारांच्या या भेटीकडे सगळ्यांचं लक्ष होतं. पण यात कुणाचाही दबाव येणार नाही असा शब्द अजित पवारांनी दिलाय. आता दोन दिवसात काय कारवाई होते ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.